Audio Jungle. Audio Jungle.
Ravikant Tupkar दोन एप्रिलला दाखल करणार उमेदवारी अर्ज. जिल्हाभरातील समर्थकांना अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहण्याचे केले आवाहन. लोकसभेच्या निवडणुका घोषित होऊन आठवडा उलटला असला तरी अद्याप महाविकास आघाडी अथवा महायुतीच्या उमेदवारांच्या नावांची घोषणा झालेली नाही. तथापि बुलढाणा लोकसभा लढण्याची तयारी सुरू केलेल्या व त्या दृष्टीने गावोगावी फिरून सभा घेणारे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आपला निवडणूक लढवण्याचा निर्धार पक्का केला असून ते दोन एप्रिल रोजी आपल्या हजारो समर्थकांसह उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काल रात्री त्यांनी या संदर्भातील घोषणा केली असून आपण इतर पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही, आपण स्वखर्चाने निवडणूक अर्ज भरण्याच्या दिवशी म्हणजेच दोन एप्रिलला उपस्थित राहावे असे आवाहन रविकांत तुपकर यांनी यावेळी केले आहे.
बुलढाणा लोकसभेसाठी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून मी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाण्यामध्ये लोकसभेचा अर्ज हजारो लाखो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या साक्षीनं भरणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, गावगाड्यातले बारा बलुतेदार आणि गावातले सगळे लोक आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांना मी विनंती करतो की दोन एप्रिल दोन हजार चोवीसला माझा लोकसभेचा अर्ज भरण्यासाठी आपण सगळे उपस्थित राहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी बाकी पुढाऱ्यांसारख्या गाड्या घोड्या पाठवू शकत नाही. तुम्ही स्वतःच्या खर्चाने पाच पाच दहा दहा रुपये जमा करून स्वखर्चाने माझा अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी यायचं आहे. हा माझा अर्ज नाही, या जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा हा अर्ज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि दोन एप्रिलला शंभर टक्के बुलढाणा जिल्हा पूर्ण उलटणार आहे त्या दिवशी. आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा शेतकऱ्यांना, शेतमजुरांना मी आवाहन करतो की ही निवडणूक आता माझी एकट्याची नाही, बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. त्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने दोन एप्रिलला सकाळी वाजत गाजत आपल्या फॅमिलीसह, परिवारासह हा अर्ज भरायला आपण उपस्थित राहा.